मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. दर दिवशी बिग बॉससाठी एक नवीच कसोटी जी आहे येत आहे. जसा जसा दिवस नवा तसे तसे प्रॉब्लेम्स नवे जे बिग बॉससाठी येत आहेत. आणि आता तुम्ही थंबनेल वाचल्याप्रमाणे बिग बॉस शोची वेळ ही बदलणार आहे. आता जो बिग बॉस आपण 9 वाजता पाहतो किंवा 10:30 11 वाजेपर्यंत पाहतो, तोच बिग बॉस आता आपल्याला दुसऱ्या वेळेत पाहायला भेटणार आहे. हे असं का? तर आई तुळजाभवानी ही नवीन मालिका जी कलर्सवरती येते त्याच्यावरती ते सांगतायत की 9 वाजता 3 तारखेपासून संध्याकाळी 9 वाजता आई तुळजाभवानी ही मालिका सुरू होईल. मग जर 3 तारखेपासून संध्याकाळी 9 वाजता आई तुळजाभवानी मालिका लागणार आहे तर शो कधी लागणार बिग बॉस? शेवटचे उरलेले 6 दिवस तरी सुखासुखी शो जे आहे ते व्यवस्थित वेळेवरती चालणार आहे की नाही हेच लोकांना आता प्रश्न पडलेला आहे. कारण गेल्या 5-6 दिवसामध्ये किंवा 60व्या एपिसोडनंतर शो खूप बोरिंग झालेला आहे. एकतर भाऊचा धक्का नसल्यामुळे विचित्र विचित्र विविध जे आहे ते गेस्ट येत आहेत आणि काल जो बिचुकले आला त्याने एवढं बोर केलं, अक्षरशः लोकांनी खाली कमेंटमध्ये शिव्यासुद्धा जे आहे ते बिग बॉसला दिल्या. मात्र आता प्रश्न पडणार आहे की 9 वाजता जर आई तुळजाभवानी मालिका असणार आहे तर बिग बॉस शो किती वाजता सुरू होणार, म्हणजे बिग बॉसचा शेवटही व्यवस्थित होणार की नाही हाच प्रश्न पडलेला आहे. आधी तर हा प्रश्न होता की भाऊच्या धक्क्यावरती शेवटी का होईना भाऊ येणार का नाही, पण शेवटी काल भाऊ आलेले नाहीत. मग आता फिनालेला तरी रितेश भाऊ येणार का नाही हा प्रश्न होता. तेवढ्यात आता हा प्रश्न उभा राहिला प्रेक्षकांसमोर की आई तुळजाभवानी मालिका जर 9 वाजता लागणार आहे तर बिग बॉस किती वाजता लागणार आहे. पण ठीक आहे, चला आपल्या चॅनलवरती लवकरच तुम्हाला अपडेट मिळेल की बिग बॉस किती वाजता लागणार आहे. बट 3 तारखेपासून घटस्थापनेच्या दिवशीपासून बिग बॉसची वेळ ही बदलणार आहे. नमस्कार.